दृष्टिकोनातूनचा विषय राहील. माझ्या हातात जे जे काही देण्यासारखा विषय असेल तो मी नेहमी देत राहील. हाच विषय मी पुन्हा आपल्या सगळ्यांना या ठिकाणी सांगतो. आपल्याला अशाच प्रेमाची, सहकार्याची अपेक्षा करतो. माझ्याकडून सुद्धा पूर्णपणे सहकार्य आणि प्रेम अशाच पद्धतीनं राहील. आपण टीमवर्कने या शहराचा विकास करूया. सर्व पक्षीय मंडळी, आज आता तर असं झालंय की कोण कुठल्या पक्षात आणि कोण कुठल्या ह्याच्यात, मलाच काही कुचे साहेब कळत नाही. म्हणजे मला तुम्ही लोकांनी काही कुठं ठेवायचं का नाही विरोधी पक्ष कोणाला, काय चाललंय काय मला काय समजत नाही. लोकशाही लोकशाहीनी काही मला वाटतं सगळ्यांना काम करू द्यावं आणि सुदृढ विरोधी पक्ष असणं ही लोकशाही, सुदृढ लोकशाहीचा एक तो महत्वाचा मानक आहे. आणि त्यामुळं माझं आपल्याला एवढंच सांगणं आहे की आम्ही सगळ्यांनी मिळून, आपण सगळ्यांनी मिळून शहराचा विकास करावा, आपण सगळ्यांनी मिळून एकमेकांना सहकार्य करावं आणि जे काही सामान्य माणूस असतो त्याचं भलं कसं होईल, त्याचं तो केंद्र केंद्रबिंदू मानून आपल्याला त्याला मदत कशी करता येईल ते करण्याचा प्रयत्न आपण केला पाहिजे. अशी मनोभूमिका ठेवून आपण काम करावं. मी म्हणतो ना की सत्ता येते आणि जाते, ही काही फार विषय नसतो आणि त्यामुळं त्या दृष्टिकोनातून आपण कधी विचार करत नाही. सगळ्यांचा सामूहिकपणे प्रयत्न या शहराच्या विकासासाठी असावा, एकमेकांच्या प्रेम आणि विकासाच्या दृष्टिकोनातून असावा, एवढीच आपल्या सगळ्यांच्या बाबतीतली अपेक्षा करतो. आज व्यापारी महासंघाने मला आवर्जून या ठिकाणी बोलावलं. खरं तर मला खूप जायचं पण होतं, पण काही सांगण्यात आलं की नाही नाही थोडं उशिराच आहे. आम्ही तर सहा वाजता सात पासून मी यांना द्वारकादासजींना फोन केला, म्हटलं मला साडेसहा सातला तुमच्या जे ऑफिस बेरर्स आहेत त्यांना भेटतो आणि जातो. पण सगळेजण नाही नाही थांबा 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 करत मला थांबावं लागलं आणि मग थोडा उशीर झाला. परंतु आपण सगळेजण मोठ्या संख्येने आलात. आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत, आभार आणि प्रेम वृद्धी करू एवढाच मनामध्ये गोंगाट बांधूया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.